विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. राज्यातल्या खेळाडूंना अधिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संगणकीय तंत्रज्ञान आधारित प्रणालीचा अवलंब करण्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिले निर्देश. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एकशे पन्नास दिवसांच्या कृती कार्यक्रमाचा मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडून मंत्रालयातल्या बैठकीत घेण्यात आला आढावा. कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मुंबईमधल्या वांद्रे इथे महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या नवीन कार्यालयाचं करण्यात आलं उद्घाटन. सांगलीच्या मिरज आणि कुपवाड शहर नगरपालिकेनं केलेल्या कारवाईमध्ये सांगली मार्केट यार्डमधून दहा टन सिंगल यूज प्लास्टिक करण्यात आलं जप्त. चंद्रपूरमध्ये एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत आयोजित रानभाजी महोत्सवामध्ये पहिल्यांदाच झाली पाच लाखांची आर्थिक उलाढाल. आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या माळेगाव इथे अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या पोलीस आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर झालेल्या सशस्त्र हल्ल्यात सोळा कर्मचारी जखमी. रशिया.